Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात मांजा विक्रेत्यांवर करडी नजर, पोलीस अधिकाऱ्यांनी केली दुकानांवर जाऊन पाहणी. मांजा विक्रेत्यांना कारवाईचा इशारा. धुळ्यातील मुख्य बाजारपेठेसह जिल्हाभरातील मांजा विक्रेत्यांच्या 25 ते 30 दुकानांवर पोलीस अधिकाऱ्यांनी अचानक भेट देऊन पाहणी केली. बंदी असणारा मांजा विकल्यास विक्रेत्यांवर कारवाई करण्याचे निर्देश पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिले. संक्रांत म्हटले की पतंगोत्सवच असतो. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून बाजारपेठेत वेगवेगळ्या रंगाच्या, आकाराच्या आणि सुरेख चित्र असलेल्या पतंग विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ठिकठिकाणी पतंग विक्रेत्यांनी दुकाने थाटली आहेत. मात्र यासोबतच मांजा तयार करून मोठ्या प्रमाणात विकलाही जातो. नायलॉन, चायनीज आणि काचेचे कोटिंग असलेल्या मांजामुळे दरवर्षी नागरिक जखमी झाल्याच्या अनेक घटना घडतात. यातून काही दुर्घटना घडल्याचीही उदाहरणे आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या मांजा विक्रीला बंदी घालण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी जिल्हाभरातील पोलीस अधिकाऱ्यांना निर्देश देऊन आपापल्या भागातील मांजा विकणाऱ्यांच्या दुकानांवर भेट देऊन पाहणी करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार जिल्ह्याभरातील वेगवेगळ्या 25 ते 30 दुकानांवर अधिकाऱ्यांनी पाहणी केली. मांजामुळे होणारे नुकसान आणि पर्यावरणाची हानी या अनुषंगाने बंदी घातलेल्या मांजाची कोणी विक्री करताना आढळून आल्यास त्यांच्यावर सक्त कारवाई करण्याचे आदेशही अधीक्षक धिवरे यांनी दिलेत. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi.